Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. तासगावजवळ चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. Tasgao भिलवडी रस्त्यावरील चेतना पेट्रोल पंपाजवळ हा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात दुचाकीवरील तिघे जण ठार झालेत, तर या भीषण धडकेत चारचाकी गाडीतील चौघे जण गंभीर जखमी झालेत. या अपघातातील मृतांमध्ये पलूस तालुक्यातील बुर्ली येथील एका चिमुरड्यासह दोघांचा समावेश आहे. Tasgao भिलवडी मार्गावर दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चेतना पेट्रोल पंपाजवळ चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. या अपघातात तीन ठार तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की sangli येथील स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानुसार हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्वाती कोळी यांच्यासह अन्य तीन शिक्षक वॅगनार गाडी नंबर एम एच दहा ई ए पासष्ट चाळीस या चारचाकीतून कडेपूर येथे गेले होते. त्यानुसार हा कार्यक्रम आटोपल्यानंतर हे चारही शिक्षक कडेपूर येथून पाचवा मैल Tasgao मार्गे पुढे sangलीला जाण्यासाठी निघाले होते.
तर दुसरीकडे पलूस तालुक्यातील बुर्ली येथील शिवाजी बापू सुतार हे पत्नी आशाताई सुतार आणि नातू वैष्णव ईश्वर सुतार यांना आपल्या दुचाकी क्रमांक एम एच दहा बी एकाहत्तर चौऱ्याहत्तर यावरून काकडवाडी येथे नातेवाईकांना भेटण्यासाठी गेले होते. त्यानुसार काकडवाडीहून Tasgao मार्गे आपल्या गावी येत असताना आज मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास चेतना पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर चारचाकीची आणि दुचाकीची समोरासमोर भीषण धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या उजव्या बाजूला खाली एका द्राक्ष बागेत जाऊन पडली. या भीषण अपघातात दुचाकी चालक शिवाजी बापू सुतार वय सत्तावन्न, आशाताई शिवाजी सुतार वय पंचावन्न आणि वैष्णव ईश्वर सुतार वय पाच, सर्वजण राहणार बुर्ली, तालुका पलूस हे तिघेही ठार झाले. तर या अपघातात चारचाकीमधील पूजा राघवेंद्र कुलकर्णी, सूरज पवार, स्वाती अमित कोळी राहणार सांगलीवाडी आणि अन्य एक जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच Tasgao पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. तर या अपघातातील जखमींना Tasgao आणि sangli येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या मोठ्या दुर्घटनेनंतर तासगावसह पलूस तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.